तुमचा कॉमन लॉ आहे ना, तुमचं संविधान हे सर्वांसाठी समान आहे ना, त्याच्या बाहेर जाऊन कोण काही वागत नाही ना, तुम्हाला काय अडचण आहे? पण केवळ निव्वळ द्वेष पसरवायचा, लोकांमध्ये मतभेद कसे निर्माण, युनिफॉर्म सिव्हिल कोडचा अर्थ काय हे मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, महाराष्ट्रातल्या 95% राजकारण्यांना माहीत नाही.
याची सगळ्यात मोठी गंमत अशी आहे की युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या संदर्भातला मसुदा सुद्धा अजून माहीत नाही. त्यामध्ये नेमकं काय होणार ते त्याची क्लॅरिटी कोणालाही नाही. आणि असं असताना त्याच्याविषयी अनेक समजुती किंवा अनेक, जसं आपण म्हणतो त्या पद्धतीनं एक पोलराईज वातावरण करण्याच्या गोष्टी सोशल मीडियावर मोठ्या मोठ्या आख्यायिका पसरतात.
मी तेच म्हटलं की तुम्ही पॅलेस्टीन वॉरचा वापर करून तुम्ही इथे हिंदू मुसलमान करता.
करेक्ट.
5000 लहान पोरं मारली गेली, आपल्या मनाला यातनाही होत नाहीत. म्हणजे ज्यांच्या जीवनातली कळी पण उमलली नव्हती तीच खुरडून टाकली तुम्ही, तुम्हाला यातना होत नाही? आपल्यातली माणुसकी इतकी मेली. म्हणजे जो धर्म मानवी संस्कारामध्ये सर्वात मोठा मानला जातो, one of the oldest religion in the world, तो धर्म इतका संकुचित झालाय की लोकांच्या मृत्यूबद्दलही आपल्याला वाईट वाटेल असं झालं. कसला आलाय धर्माभिमान? वसुधैव कुटुंबकम म्हणणारा माझा धर्म हा एवढा संकुचित झालाय.